नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
S M Gurukul career academy, Kumbhari, तालुका जत, जिल्हा सांगली. पोलीस भरती, आर्मी भरती व सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आता एका छताखाली. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. गरीब व होतकर मुला मुलींसाठी फीमध्ये खास सवलत असून इयत्ता अकरावी व बारावी तसेच F Y, S Y, T वायचे admission करून मिळेल. यासोबतच विद्यार्थ्यांचे राहणे, जेवण, क्लासेस व अभ्यासिका सोय. सर्व परीक्षांची संपूर्ण तयारी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांकडून करून घेतली जाईल. संपर्कासाठी मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस बासष्ट बहात्तर त्र्याहत्तर आणि पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावीस सतरा अठरा आणि चौऱ्याण्णव एकवीस झिरो दोन अठरा चव्वेचाळीस. गिरगाव तालुका जत येथील विद्यमान सरपंच गोपाल श्रीशैल कुंभार यांनी सरपंच पदावर असताना ग्रामपंचायत हद्दीतील पिंपळ झाडांचं विनापरवाना वृक्षतोड करून रस्त्यावर अतिक्रमण केलंय. सरपंच व त्यांच्या कुटुंबियांनी केलेल्या अतिक्रमणास व स्वतः सरपंच यांनी मूक संमती दर्शवल्याचं यातून स्पष्ट होतंय. ग्रामपंचायत हद्दीतील वृक्ष तोडणे या बाबतीत कोणत्याही प्रकारचे नोंदी ग्रामपंचायत दप्तरी दिसून आलेले नाहीत. पदाचा गैरवापर करत अतिक्रमण व वृक्षतोडी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे त्याविरोधात येथीलच सामाजिक कार्यकर्ते बिराप्पा हुवन्ना मदने यांनी तक्रारी करून लढा दिला होता. या लढ्याला आज यश आलंय. सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या न्यायालयात सुरू असलेल्या सुनावणीमध्ये सरपंच गोपाल कुंभार यांना अपात्र ठरवलंय. याबाबत जिल्हाधिकारी यांनी सहा डिसेंबर रोजी तसा निकाल देखील दिलेला आहे. या घटनेनं संपूर्ण राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे.